नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण palak matar chi bhaji तयार करणार आहोत. एरवी घरात पालक म्हटलं की सर्वच नाक मुरडतात, पण आज आपण पालकाची इतकी छान चमचमीत अशी भाजी तयार करणार आहोत की न खाणारे सुद्धा अगदी बोटं चाखत ही भाजी खातील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, आपण इथे लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. त्यामध्ये थोडं तेल टाकून घेतलं. पालक आधी स्वच्छ असा धुवून तोडून आणि चिरून घेतलेला आहे. पालक छान बारीक असा चिरून घ्यायचा. आता इथे आपण लोखंडी कढईचाच वापर केलेला आहे, तर त्यामध्ये मी पोहे खाण्याचे दीड चमचा एवढं तेल टाकलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये हा पालक टाकून घेतलेला आहे. पालक आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असा हा परतून घ्यायचा आहे. पालकाला मुळातच थोडं पाणी असल्यामुळे त्याला पाणी सुटतं, तर तो आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता पालक इथे आपल्याला परतून घेत असताना बघा त्याला थोडं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. तरीही आपल्याला जास्त हा परतायचा नाही, याचा रंग बदलेपर्यंत तर अजिबातच नाही. तर बघा आता याला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता थोडासा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे थोडं पाणी यातलं आटल्या जाईल. तर बघा हे अशा पद्धतीनं मी पालक मोकळा करून घेतलेला आहे. इथे पालकाची थोडी देठही वापरलेली आहेत, कोवळी देठं असली तर ती यामध्ये वापरायची. तर बघा आता पालक आपला परतून होत आलेला आहे, पण याचा रंग मात्र अजिबातही बदललेला नाही. आपल्याला असाच हा पालक परतून घ्यायचा आहे. आता आपण हॉटेलमध्ये ढाब्यावर जेव्हा भाजी खातो तेव्हा बघा तिथे लोखंडी कढईचा वापर केला जातो. तर इथे बघा आपण लोखंडी कढईच वापरलेली आहे. या कढईमध्ये म्हणजे लोखंडी कढईमध्ये आपण भाजी केल्यानंतर तिची चव तुम्ही बघा खूप छान लागते. तर इथे बघा आता पालक असा आपल्याला अधूनमधून हलवत राहायचा आहे, म्हणजे पाणी यामधलं सुकण्यास मदत होते. आता इथे पालक आपण जे प्रमाण होतं पालकाचं ते कमी झालेलं आहे बघा. तर हा पालक भाजून झालेला आहे, म्हणजेच परतून झालेला आहे, तर मी काढून घेतलेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये परत भाजीसाठी आपण तेल घा-, टाकून घेणार आहोत आणि इथे चमचाभर तूपसुद्धा टाकलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर इथे अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी फुटू द्यायची. मोहरी फुटल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरंसुद्धा छान असं मी फुलू दिलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि दोन लाल सुक्या मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. तर इथे मिरच्यासुद्धा घालून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा मी घातलेला आहे. आता कांदा आपल्याला हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि आपण या भाजीसाठी कुठलंही वाटण करणार नाही आहोत, तरीसुद्धा अगदी ही भाजी बोटं चाखत खाण्यासारखी तयार होईल.
तर बघा यामध्ये कांदा घालून झाल्यानंतर कांद्याचा आता हलकासा रंग बदललेला आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घातलेला आहे. कांद्याची किंवा टोमॅटोची अजिबातही पेस्ट मी केलेली नाही. तर आता टोमॅटो आपण थोडासा परतून घेतल्यानंतर यामध्ये सहा ते सात लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये छान असा ठेचून घेतलेला आहे जाडसर, तो घालायचा. आपल्याला इथे सर्व साहित्य छान शिजण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मिठामुळे कांदा टोमॅटो छान असे शिज शिजला जाईल आणि टोमॅटो जितका छान शिजला जाईल तितकी छान भाजीला चव येईल. आता यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. यामध्ये मी पाऊण चमचा एवढं धनेपूड घातलेली आहे. त्यानंतर इथे यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे तर हळदसुद्धा घालून घेणार आहोत आणि चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. बघा किती कमी असे मसाल्यांचा वापर इथे झालेला आहे. अजिबातही कुठलं वाटण नाही किंवा जास्तीचे काही मसाले नाही. तिखट फक्त मी थोडं जास्त घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता घातलेलं सर्व साहित्य परतून घेऊया. टोमॅटोही छान असं शिजल्या गेलेलं आहे आपलं आणि कांदाही छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण एक साहित्य घालणार आहोत. तर इथे आपण एक चमचा एवढं बेसन पीठ घालणार आहोत. आता बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान असं या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. बघा छान असं हे कोरडं व्हायला सुरुवात झालेली आहे. असं छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. थोडी इथे मी गॅसची स्पीड वाढवलेली आहे आणि आपल्याला मोठ्या स्पीडवर हे थोडं भाजून घ्यायचं आहे बेसन पीठ. आता भाजून झाल्यानंतर यामध्ये मी वाटीभर एवढे मटार घातलेले आहेत. पालक आपण एक जुडी एवढा पालक घेतलेला होता. आता मटारसुद्धा इथे कच्चेच होते, त्यामुळे ते सुद्धा हलकेसे भाजून घेत घेणार आहे या मसाल्यामध्ये, म्हणजे त्यांनाही छान अशी चव येईल. आता सर्व साहित्य छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जो परतून घेतलेला पालक होता तो घालून घेणार आहोत. आता पालक आपल्याला यामध्ये घालायचा आहे. सर्व साहित्य तर छान परतून झालेलं आहे आणि आता पालकसुद्धा या आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. म्हणजे असं आपण एक दोन मिनटं परतून घेतल्यामुळे छान असा भाजीलाही स्मोकी फ्लेवर येतो. तर बघा इथे आणि लोखंडी कढईमध्ये भाजीचा रंगही खूप छान येतो बरं का. तर बघा आता हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला गरजेनुसार पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर पाणी शक्यतोवर गरमच वापरा. तरी बघा आता कडेने सुद्धा थोडं तेल सुटायला लागलेलं आहे. तर यामध्ये मी सुरुवातीला थोडं पाणी घालून घेते. आता हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर ज्या भाज्या बनतात तर त्या बघा ग्रेव्ही अगदी जास्त अशी फक्त थोड्या प्रमाणात असते, भाजी पातळ नसते जास्त. तर आपणही इथे थोड्याफार प्रमाणातच पाणी घालणार आहोत. पण इथे थोडं मला घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी परत थोडं पाणी घालून घेणार आहे, कारण बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला दाटसरपणा लवकर येतो. तर यामध्ये परत एकदा मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे थोडं जास्तही घातलं किंवा कमी घातलं तरीही चालेल.
आता पालक छान असा मोकळा करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. तर मीठ थोडं बेताने घालायचं, कारण सुरुवातीलासुद्धा आपण थोडं मीठ घातलेलं होतं. आता मीठ घातल्यानंतर आपण एकदा परतून घेणार आहोत. अशा प्रकारे छान असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य छान असं मिळून आलेलं आहे. तर आपण आता यामध्ये आणखीनही एक साहित्य घालणार आहोत की याला छान अशी ही भाजी क्रीमी लागणार आहे. तर बघा, यामध्ये मी एक चमचाभर एवढं बटर घालणार आहे. तुम्ही नक्की बटर यामध्ये टाकून बघा भाजीमध्ये आणि तिची चव बघा. छान अशी भाजी खायला तिचं क्रीमी असं टेक्स्चर लागतं. तर बटरसुद्धा मी यामध्ये पूर्ण मेल्ट करून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि भाजीला एक वाफ आपण काढून घेणार आहोत. त्यामुळे सर्व मसाले छान असे शिजले जातील. तर इथे आपण तीन ते चार मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. तर बघा, तीन ते चार मिनिटानंतर भाजीला काय छान रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा पूर्ण वर आलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा, इथे आपण तेल, तूप, बटर याचा वापर केलेला आहे आणि छान ही अगदी ढाबा स्टाईल palak matar तयार केलेली आहे. आता बारीक चिरून घेतलेली वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि भाजी सर्व करूया. तर मंडळी, तुम्हाला जर केव्हाही असं चटपटीत भाजी खायची इच्छा झाली तर तुम्हीसुद्धा नक्की ही palak matar करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.